बघणार आहे यामध्ये नक्कीच आमच्या बाबत आहे उल्लेख करणार आहे सर्व झालं आणि आज आम्ही एवढं मोठं धाडस केलं आहे की यांच्या विरोधात आम्ही वर आलो आहे पंडितांच्या आणि बघितलं जैसे जयसिंग पंडितांचं एक व्हायरल झालेला व्हिडिओ आहे की आमचा वस्तारा पिनपाण्याचं तयार आहे हे काही हे डायरेक्ट धमकी आहे सर्वसामान्य जनतेला धमकी आहे आणि त्याच्या पडसादही असू शकतात त्याच्यानंतर दुसरा पडसाद असा आहे की आमच्याच काही माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या भावांना काल हेलिपॅडची तयारी करत असताना या लोकांनी गडागर्दीच्या कानाला लावना, लावणं गाडीमध्ये मार घटना घडलेल्या गट आता ही अदृश्य शक्ती आमच्यासोबत आहे ह्याचा कुठलाही परिणाम इथं होणार नाही तुम्ही माझं सेल्फ कॉन्फिडन्स बघत असाल माझ्या चेहऱ्यावर कुठलंच म्हणजे कुठलं टेन्शनही नाही काय नाही आमचा विजय पक्का आहे ह्या कुठल्याच गोष्टीचा परिणाम इथं गेवराई तालुक्यात आपण ज्यावेळेस प्रचाराला जात आहेत पूर्ण सर्कलमध्ये जे काही गेवरई तालुका मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये आपल्याला जे काही मतदाराकडून जो रिस्पॉन्स भेटतो हा रिस्पॉन्स कसा आहे आणि तुम्हाला मतदार आपला भावना व्यक्त करायचं कशा पद्धतीने सांगतात नक्कीच खूप पॉझिटिव्ह परिणाम आहे आणि ही सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी मी भाषणातून बोललं की चमकोगिरीचे कार्यकर्ते आमच्याकडे नाही आहेत जे की काही ना काही दहा लाखाचं काम पाच लाखाचं काम अशी कुठे आश्वासनं घेऊन स्वतःचं आत्मविश्वासघात करत बसलेली आहेत तशी आमच्याकडे कार्यकर्ते नाहीत आम्ही ही खोटं आश्वासनं देणाऱ्यांपैकी नाही सर्वसामान्य जनता ही गोरगरीब जनता आहे आम्ही डोर टू डोअर प्रचार केलेला आहे एवढंच काय तर मुंडे साहेबांनी जनतेमध्ये जाऊन त्यांच्या मनामध्ये घर केलं त्याचप्रकारे आम्ही सर्वसामान्य जनतेच्या घरात जाऊन आम्ही त्यांच्या मनामध्ये जागा बनवतो म्हणून ही सर्वसामान्य जनतेसोबत आहे हा प्रतिसाद खूप पॉझिटिव्ह आहे चांगला आहे आणि बदल घडणार आहे सध्या गेवरे तालुक्यामध्ये काही जरंगी फॅटरनं नावाचं जे काही वादळ तयार झाले आहे ह्या वादळाच्या माध्यमातून तुम्हाला नेमका रिस्पॉन्स वाटतो का मराठा समाज आपल्याला मतदान करू शकतो एक तर मी या विचारांची आहे जर एक नेतृत्व पुढं येत आहे तर त्याला जातपात धर्म नसेल त्याच विचारांनी मी आत्तापर्यंत जशा जशा ज़़। घटना घडत गेल्या त्यानुसार मी काय राहिले प्रयत्नशील राहिले तशा तशा मी भूमिका घेत गेले म्हणून मला या जरांगी फॅक्टर असेल किंवा ओबीसी असेल विषय ह्या ह्या गोष्टींचा काही परिणाम होणार नाही नक्कीच सगळे सोबत आहेत सर्व सर्वसमावेशक <णस्था> <णस्था> म्हणून आज आम्ही काम करत आहे म्हणून सर्व समावेशक जनता आमच्यासोबत आहे सर्व जात पात धर्म सगळेच लोक सोबत आहे या ठिकाणी स्वतः उमेदवार यांनी आपली भावना जी व्यक्त केली आणि येणाऱ्या वीस तारखेला जनतांना आवाहन केलं की रेल्वेच्या इंजिनर समोर बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मतने विजय करा असं त्यांच्या बोलण्यात येत आहे अशाच काही घडामोडी पाण्यासाठी पात्रा बहुजू सैनिक महाराज कॅमेरामॅन आज राठोड सोबत मी सुरेश गांधी केवराई बीड बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा